मंदिरात पाऊल टाकताच मन शांत होतं. आपोआप हात जोडले जातात आणि देवाच्या पाया पडल्यावर नकळत आपण पैसे अर्पण करतो. इथं मी त्याला दान म्हणणार नाही, कारण त्याला आपण काय देणार ज्यानं आपल्याला इतकं काही दान म्हणून दिले. आपलं पूर्ण आयुष्य हे एक प्रकारचं दानच तर आहे. पण मंदिरात पैसे का अर्पण करावे? आपण जे काही कमवतो ते एकट्यानं कधीच मिळवत नाही. देवाची कृपा, आई-वडिलांचे आशीर्वाद आणि समाजाची साथ यामुळे जीवन पुढे जात असतं. म्हणूनच मंदिरात पैसे देणं म्हणजे मी जे मिळवलंय त्यातला थोडासा भाग समाजासाठी, धर्मासाठी अर्पण करणं. यावेळी दिलेला एक रुपयाही लाखो रुपयांचं पुण्य आपल्या पदरात टाकत असतो. आणि मंदिरातच का? तर आपण एकट्यानं धर्म पुढे घेऊन जाऊ शकत नाही. त्यासाठी समाज हा लागतोच. या समाजाला एकत्र बांधण्याचे काम ही मंदिरं करत असतात. आपसात कितीही मतभेद असले तरी देवाच्या कार्याला संपूर्ण गाव एकत्र येतो. त्यामुळे माझं एक मत.